श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, तुमच्या सर्वांचे आपल्या gurumauli चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा स्वामी संदेश तुमच्यासाठी आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकावे. कधी कधी आयुष्यामध्ये खूप दुःख, यातना सहन कराव्या लागतात. असं वाटतं की खरंच देव आहे का, इथपर्यंत शंका येतात. पण खरं तर हीच वेळ आपल्या परीक्षेची असते. विश्वास ठेवा, इथूनच ब्रह्मांड शक्तीची लीला सुरू होते. फक्त विश्वास तुटू देऊ नका. आई बाळाला हवेत भिरकावते. काही क्षण ते हवेतही असते, पण ते हसत असतं, कारण त्या त्यांचा विश्वास असतो कोणी आहे जे आपल्याला पडू नाही देणार. तोच विश्वास तुमचा ब्रह्मांड शक्तीवर हवा. कधी कधी वाटतं हे कसं होईल, हे शक्य आहे का? पण लक्षात ठेवा की तुम्ही तुमच्या बुद्धीच्या कुवतीवर शक्य आणि अशक्य ठरवता, पण त्या शक्तीला या जगात अशक्य असे काहीच नाही. परमेश्वर तेच देतात जे तुमच्यासाठी योग्य आहे. फक्त तुमचा त्यांच्यावर विश्वास पाहिजे. बाळा, या सृष्टीचा नियम आहे, तू या सृष्टीला जे देणार तेच तुला मिळणार. तू या सृष्टीमध्ये जे तुझे विचार सोडणार, म्हणजेच तू नेहमी सकारात्मक विचार केलेस तर तुला तेच मिळणार आणि नकारात्मक विचार सोडलेस तर तेच तुझ्याकडे परत येणार. सृष्टी आपल्याला देण्यासाठी नेहमी तयार असते, फक्त आपली मागण्याची पद्धत चुकीची असते. म्हणून नेहमी चांगले विचार करत राहा, म्हणजे सर्व तुझे चांगलेच होईल. तुझ्या आयुष्यात दुःख आहेत, त्याला दुसरे लोक किंवा तुझ्या जवळची माणसे किंवा परमेश्वर त्याला कारणीभूत नसून तूच आहेस. तुला असे वाटते की तू एकटा आहेस, पण तसेही नाही. तुझ्यासोबत खूप मोठी शक्ती आहे. ती शक्ती म्हणजे तुझ्या मार्गदर्शनासाठी परमेश्वराने पाठवलेले देवदूत असतात. ती शक्ती म्हणजे सद्गुरू, तुझे पितर आणि तुझे आराध्य दैवत. म्हणजे तू ज्या ईश्वराची पूजा करतोस तेच तुझे आराध्य दैवत असत. या सर्व शक्ती तुझ्या नेहमी सोबत असतात. तू जरी त्यांना पाहत नसलास तरी हे सत्य आहे. ज्यावेळेस तुझ्यावर खूप संकटे येतात आणि तो नाहीशी ही होते? त्यांचे कारण तुझ्या पाठीशी असलेली शक्ती. म्हणून तुझ्या सर्व दुःखांना तू मला समर्पित कर आणि तू शांत राहा. मी तुझी सर्व दुःखे दूर करीन. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.